विजापूर रोड परिसरातील निर्मलाताई ठोकळ प्रशालेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूरचे सचिव भिकाजी गाजरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्वाती हवेली, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर, तसंच जिल्हा स्काउट गाईडचे संघटक श्रीधर मोरे, तर पालक सदस्या स्वामी आणि प्राचार्य डी डी गाजरे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रप्रेम, देशभक्ती, लोकशाही, संविधान, मूलभूत कर्तव्य, राष्ट्रहिताच्या वातावरण निर्मितीसाठी प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सवाद्य प्रभात फेरी काढली. ही प्रभात फेरी निर्मल सोसायटी, निर्मिती विहार, आदित्यनगर, साई होम्स, आरटीओ कार्यालय या मार्गावरून काढण्यात आली. प्रभात फेरीनंतर प्रमुख पाहुणे स्वाती हवेली यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत आणि झेंडा गीतानं राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यानंतर शिस्तबद्ध स्काउट आणि गाईड्स यांनी कवायतीचं सादरीकरण केलं. मान्यवरांना यावेळी बँड पथकाद्वारे मानवंदना देण्यात आली.